सर्वांना विनम्र विनंती आहे की आपण रस्त्याच्या कडेला उभे राहावे. अभिजित भालेकर, नितीन भालेकर. माऊलींचे पालखीचे आगमन आपल्या चावडी चौकामध्ये होत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, रस्त्याच्या मध्ये उभे राहू नये, गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. पालखीचे आगमन होत आहे. सर्वांनी पालखीचे आगमन झाल्यावर जोरदार टाळ्यांच्या गजरात पालखीचे स्वागत
माऊलींची पालखी ही हजेरी मारुती मंदिर ते चावडी चौक अशी येत असून चावडी चौक येथील भाविकांनी गर्दी करू नये, तसेच पालखीचा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे.
आणि माऊलीच्या
सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावे, गोंधळ करू नये.
गजर द्यावा ही नम्र विनंती. जागाबागा पाहू नये. यावर संत गाडगे महाराज धर्मशाळेतर्फे ठेवीदारांचा आणि तुळशीधारकांचा महिलांचा सन्मान खूप वैभव या ठिकाणी करण्यात येत आहे. पालखीचं आगमन आगमन आपल्या चौकामध्ये होत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, आपल्या
तानाजी शंकर वायसे, तानाजी शंकर वायसे, वय साठ वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तानाजी शंकर वायसे, वय साठ वर्षे, मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे. तुमचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. लक्ष्मीबाई दिगंबर चव्हाण, रेणुकाबाई पुंजाजी चव्हाण, लक्ष्मीबाई दिगंबर चव्हाण, रेणुकाबाई पुंजाजी चव्हाण, राहणार उचडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. या कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे. तुमचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे वाट पाहत आहेत. मैनाबाई सूर्यवंशी, मैनाबाई सूर्यवंशी, राहणार ब्राह्मणी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. या कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे. तुमचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत.
सन्मान होत आहे. रानवरे साहेब,
विठ्ठल दिगणार उकळी, तालुका मेघर, जिल्हा बुलढाणा. हे कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे.
अजित रानवरे, सचिन मुंडरे,
तुमचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत.
तुषार रानवरे रानवरे राजर्षी छत्रपती मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या हस्ते विनेकरांचा सन्मान पुष्पगुण करण्यात येत आहे. श्री संत गाडगे महाराज परीट धर्मशाळा आणि राजर्षी छत्रपती मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने चावडी चौकामध्ये विनेकरांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. सांस्कृतिक भव्य अशी रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. माऊलींच्या पालखीच्या आगमनाचे स्वागत करण्यासाठी भव्य रांगोळी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
विजयमाला महादेव खांडे विजयमाला महादेव खांडे वय चाळीस वर्षे, राहणार महाजावळा, तालुका जिल्हा बीड या हरवल्या असून आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेल्या आहेत.
कुलकर्णी,
मोहन खांडे कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे.
भालेकर या सर्वांच्या वतीने या अशी उत्कृष्ट रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे.
माऊलींची पालखी ही चावडी चौक येथे आलेली आहे. चावडी चौक येथील भाविकांनी पालखीजवळ गोंधळ करू नये, लांबूनच पालखीचे दर्शन घ्यावे व पालखीचा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. भाविकांनी पालखीजवळ गर्दी करू नये, पोलिसांना सहकार्य करावे. माऊलींची पालखी ही चावडी चौक ते डी डी भोसले यांचे निवासस्थान अशी जात असून तेथील पोलीस अंमलदार यांनी मा-, माऊलींच्या पालखीचा मार्ग मोकळा करून घ्यायचा आहे.
भालेकर आळंदीकर माऊलींच्या पालखीचं आगमन थोड्याच वेळात चावडी चौकात होत आहे.
सर्व भाविकांना सूचना आहे, पालखीजवळ गोंधळ करू नये, पालखीचा मार्ग मोकळा करून द्यावा, पालखी प्रदक्षिणा मोकळी करून द्यावी.
टाळ्यांच्या गजरामध्ये, माऊलींच्या गजरामध्ये सर्वांनी माऊलींच्या पालखीचे स्वागत करावे.